नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 25 जुलै वार शुक्रवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक 5000, किमान दर 208, कमाल दर 1338, सर्वसाधारण दर 1051 रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक 4000, किमान दर 350, कमाल दर 1319, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल. लासलगाव आवक 10,304, किमान दर 500, कमाल दर 2051, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक 13,500, किमान दर 400, कमाल दर 1522, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल. कळवण आवक 8900, किमान दर 700, कमाल दर 1900, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. मनमाड आवक 1000, किमान दर 300, कमाल दर 1406, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 12,600, किमान दर 400, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1325 रुपये क्विंटल.